पुण्यात गुन्हेगारीत मोठ्या प्रमाणात वाढ होऊ लागली आहे. दररोज पुण्यात गुन्ह्याचे प्रकार उघडकीस येत आहेत. अशाच आता पिंपरी चिंचवड पोलीस ॲक्शन मोडवर आले आहेत. बेकायदेशीर वापरण्यात येणारी हत्यारे जसे की 79 जिवंत काडतुसे, 50 पिस्तूल जप्त करण्यात आले. तसेच काही आरोपींकडे असलेली धारदार शस्त्रेही, ज्यामध्ये 91 कोयते आणि 12 तलवार जप्त करण्यात आलेली आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 13 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर दरम्यान आरोपींवर गुन्हे शाखेच्या युनिट्सने राबवलेल्या विविध मोहिमांमध्ये प्राणघातक शस्त्रे आणि धारदार बेकायदेशीरपणे हत्यारे बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली असून पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे यांच्या मार्गदर्शनाखाली ही विशेष मोहीम राबवण्यात आली होती. बेकायदेशीरपणे पिस्तूल बाळगणाऱ्या 40 जणांवर गुन्हे दाखल. पोलिसांनी बेकायदेशीरपणे पिस्तूल बाळगणाऱ्या 40 जणांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. यामध्ये एकूण 45 जणांना अटक केली असून त्यांच्याकडून पोलिसांनी एकूण 50 पिस्तूल आणि 79 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. धारदार शस्त्रे बाळगणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. संबंधित प्रकरणात एकूण 94 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तसेच 66 आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 91 कुऱ्हाडी आणि 12 तलवारींसह एकूण 116 धारदार शस्त्रे जप्त करण्यात आली आहेत. ही कारवाई पिंजर चिंचवड पोलिसांनी केली आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, पुणे.